ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. दोन हजार चोवीस खतम होणार आहे आणि दोन हजार पंचवीस येणार आहे. दोन हजार पंचवीस आता आपल्या सर्वांसाठी कसं राहील? का खरंच आपल्याला सुख समृद्धी वैभव मिळेल? कोणाला साडेसाती सुरू होणार आहे, कोणाची राहूची दशा सुरू होईल, कोणाची केतूची दशा सुरू होईल. भरपूर जणांचे अनेक प्रश्न असतात आणि जसे हे वर्ष खतम होत आहे तर खूप जणांचे मेसेज येतात की दोन हजार पंचवीसमध्ये आमची सुरुवात कशी होईल ताई, राशीनुसार सांगा आम्हाला, लकी कलर काय राहील काय नाही. पण सगळ्यात मोठा प्रश्न असतो धनप्राप्तीचा. तर आज धनप्राप्तीविषयी मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे आणि मी आपल्या सर्वांसाठी खूप छान अशी रेमेडी घेऊन आली आहे. छान म्हणजे मॅजिक म्हणा की ही आपल्या घरामध्ये आपल्यावरती काम करेल, आपल्याला बरकत देईल, आपल्या घरामध्ये धनची वर्षा करेल. पण यासोबत आपल्याला कर्मानुसार सुद्धा वागायचं आहे. आणि मी जेव्हा कोणताही उपाय सांगते तर मी खूप जणांना सांगत असते की तुम्ही मेहनत सुद्धा करा, नाहीतर मी तुम्हाला काही रेमेडी देत आहे आणि तुम्ही मेहनत नाही करत आहे तर त्याचा काही अर्थच नाही. आपल्याला वाटतं की दोन हजार पंचवीस आपल्यासाठी खूप चांगलं असावं, जे झालं ते झालं दोन हजार चोवीसमध्ये, पण आता येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये लक्ष्मी माता आपल्याला कशी मिळावी की एकदम धनवर्षा झाली पाहिजे, की साक्षात लक्ष्मी माता आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. आता धनलक्ष्मी आपल्या घरामध्ये कशी येते त्याविषयी मी बोलणार आहे. धनलक्ष्मीचं जर आपल्याला आपल्या घरामध्ये welcome करायचं आहे तर तुम्हाला येणारे जाणारे जो जो पण असेल तुमच्या घरामध्ये त्यांचं welcome, त्यांना निदान एक चॉकलेट पाणी तरी द्या. सेकंड, तुम्हाला वाटतं की तुमच्या घरामध्ये तुमची प्रगती झाली पाहिजे तर दुसऱ्याच्या प्रगतीवर जळायचं नाही. आता मी मेन पॉइंटवर बोलते. आपल्याला वाटतं की आपल्या मिस्टरांची बरकत झाली पाहिजे, आपला बिझनेस चालला पाहिजे, आपल्या हातामध्ये खनखन पैसा राहायला पाहिजे, की अशा नोटा मोजता आल्या पाहिजे. तर काय करायचं? आपली तिजोरी आपल्या घराची कधीही उत्तरेकडे उघडणारी असावी. खूप जण म्हणतात की मग ती दक्षिणेकडे येते तर चालतं, काही हरकत नाही, फक्त ती उत्तरेकडे खुलली पाहिजे. मग तिजोरी तर आहे, त्याच्यामध्ये पैसा नाही, बरकत नाही, काय करावं? मॅजिक गुल्लक मी आपल्या सर्वांसाठी घेऊन आली आहे. मी दिवाळीच्या वेळेसच ही रेमेडी देणार होती, पण म्हटलं नवीन वर्ष येणार आहे, नवीन वर्ष सगळ्यांना सुख समृद्धीचं पाहिजे, तर मी ही रेमेडी नवीन वर्षासाठी ठेवली आहे. याच्यामध्ये काही रेमेडी राहणार आहे, सिद्धीकरण राहणार आहे आणि हे बाऊल आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जर तुमचं ऑफिस आहे, तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही कॅश ठेवत आहे, तुम्ही तिथे आतमध्ये ठेवू शकता. तुमचं स्वतःचं शॉप आहे, फॅक्टरी आहे, जिथे तुम्ही कॅश काउंटर आहे तिथे आतमध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे.
आता हे मॅजिक बाऊल आपल्यावरती काय काम करेल? मॅजिक बाऊल मी तुम्हाला सिद्धीनुसार देणार आहे. याच्यामध्ये काहीतरी लक्ष्मीच्या ज्या रेमेडी आहेत त्या असतील आणि सर्वात मेन म्हणजे सिद्धीकरण राहील. जसं पौर्णिमा, शुक्रवार याला सिद्धी केल्या जातं. आणि जेव्हा तुम्हाला हे बाऊल मिळेल, इतक्या चांगल्या हिलिंग पॉवरने तुम्ही घ्यायचं आहे. घराच्या तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही अष्टलक्ष्मी ठेवली आहे, जिथे लक्ष्मी आहे तिथे ठेवल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये सुद्धा हे मॅजिक बाऊल, धन बाऊल आल्यानंतर आपल्याला याची काय करायची, पूजा करायची. पूजा जसं हे पॅकच राहील, याच्यामध्ये तांदूळ राहतील, पैशाचे कॉईन राहतील, मी आणखीन काही रेमेडी टाकणार आहे त्या राहील. आणि सर्वात मेन असतं सिद्धीकरण. म्हणून आपण म्हणतो ना, ब्राह्मणाच्या हाताने सिद्धीकरण करून घ्या, यंत्रांचं सिद्धीकरण करून घ्या, कोणाचा तरी आशीर्वाद पाहिजे असतं. पण त्यानंतर आपल्याला सुद्धा घरी याला चार्जिंग करावं लागतं. घरी आल्यानंतर असं समजायचं साक्षात लक्ष्मी आली. त्यानंतर आपल्याला एक कमलगठ्ठ्याची माळ घ्यायची आणि बसलेलीच लक्ष्मी आपल्या घरी असावी. लक्ष्मी समोर बसून आपल्याला कमलगठ्ठ्याची माळ घ्यायची आणि मंत्र म्हणायचा आहे, ओम धन धनाय नमः. त्यानंतर रात्रभर आपल्या देवघरात असंच ठेवावं. गोड काहीतरी प्रसाद असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही खाऊन घ्या आणि नंतर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. दर पौर्णिमेला या हप्त्यातून शुक्रवारी तुम्ही महिन्यातून एक वेळा सुद्धा याला चार्जिंग करा. तसंच माळ घ्यायची आहे, चार्जिंग करायचं आहे, याच्यामध्ये तांदूळ आहे. कधीतरी हे पोटली खोलल्यानंतर हे मॅजिक बाउल याच्यामध्ये थोडे कापूर टाका, कापूरने त्याच्यामध्ये भोंडे लागणार नाही. मी आपल्या सर्वांसाठी धनप्राप्तीसाठी हे मॅजिक बाउल घेऊन येत आहे. ज्यांना पण पाहिजे त्यांनी आपल्या swami realization नंबरला व्हॉट्सअप करा. जय लक्ष्मी माता.